या देहातील प्राण गेल्यानंतर हिंदू धर्मशास्त्रा आधारे पुढच्या साडेतीन तासापर्यंत या देहाला या मृत्यूलोकात अग्निडाग देता येत नाही. आईचा देह असेल तर ज्या ठिकाणी आपल्याला काष्ट म्हणजे लाकडांचं सरण रचायचं आहे त्या जागेवर पहिल्यांदा हळदीचं स्वस्तिक काढलं पाहिजे. आणि जर वडिलांचा देह असेल तर ज्या ठिकाणी आम्हाला काष्ट म्हणजे लाकडांचं सरण रचायचं आहे त्या जागेवर पहिल्यांदा कुंकवाचं स्वस्तिक काढलं पाहिजे. ज्येष्ठ किंवा कनिष्ठ पुत्राच्या हातामध्ये सात प्रकारच्या दीड दीड फुटांच्या समिधा दिल्या जातात. अनेक वास्तुशांतीचे यज्ञ पाहिले, मूर्ती प्राण प्रतिष्ठेच्या यज्ञामध्ये रॉकेल आणि टायरचा वापर होताना पाहिलं का?
आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
हिंदू धर्मशास्त्रामध्ये गर्भदान संस्कारापासून तर अंत्यसंस्कारापर्यंत हिंदू धर्मशास्त्र स्कंद क्रमांक सात गरुड पुराण अन्वये आम्हाला हिंदू धर्मशास्त्रानं जे एकूण सोळा संस्कार सांगितलेले आहेत त्यातील सोळावा संस्कार म्हणजे अंत्यसंस्कार. आणि अंत्यसंस्कारामध्येही स्कंद क्रमांक सात गरुड पुराण अन्वये आम्हाला हिंदू धर्मशास्त्रानं मृत्यूलोकातील या जीवासाठी जी एकूण सोळा श्राद्ध सांगितलेले आहेत त्यातील खऱ्या अर्थानं पंधराव्या क्रमांकाचं श्राद्ध म्हणजे प्रथम पुण्यस्मरण विधीच्या अनुषंगानं दादा खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांच्या प्रेमातून, कुटुंबाच्या प्रेमातून या ठिकाणी येण्याचा योग आला. डॉक्टर साहेब आपलेही आणि ह्या कुटुंबाचेही मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. आता बसलेल्या जाणकारांच्या मनामध्ये एक प्रश्न असाही निर्माण झाला असेल की महाराज तुम्ही आता बोलताना असा उल्लेख केला की हिंदू धर्मशास्त्रामध्ये गर्भदान संस्कारापासून तर अंत्यसंस्कारापर्यंत एकूण जे सोळा संस्कार आहेत त्यातील सोळावा संस्कार म्हणजे अंत्यसंस्कार. आणि अंत्यसंस्कारामध्येही गरुड पुराणा आधारे या मृत्यूलोकातील जे एकूण सोळा श्राद्ध आहेत त्यातील पंधराव्या क्रमांकाचं अर्ध श्राद्ध म्हणजे पुण्यस्मरण विधी. मग ही सोळा श्राद्ध नेमकी कोणती आहेत? आता विषय निघालाच आहे तर प्रस्तावनेच्या दहाच मिनिटामध्ये पहिल्यांदा आपण ही सोळा श्राद्ध समजून घेऊयात. कारण हिंदू धर्मशास्त्र आम्हाला असं सांगतं की या मृत्यूलोकामध्ये या देहातील प्राण गेल्यानंतर हिंदू धर्मशास्त्रा आधारे पुढच्या साडेतीन तासापर्यंत या देहाला या मृत्यूलोकात अग्निडाग देता येत नाही. मग महाराज याचे काही धर्मशास्त्रीय कारण आहे का? नक्कीच आहे. काय कारण आहे? तर हिंदू धर्मशास्त्र आम्हाला असं सांगतं की या मृत्यूलोकापासून स्वर्गापर्यंत जे अंतर आहे ते किलोमीटर या मापकामध्ये आम्हाला हिंदू धर्मशास्त्रानं नव्याण्णव लाख किलोमीटरचं सांगण्यात आलेलं आहे. दादा आवाज इको पूर्ण काढा आणि आवाज कमी करा.
हा, वर्ल्डमध्ये पण होते.
हिंदू धर्मशास्त्रामध्ये या मृत्यूलोकापासून स्वर्गापर्यंत जे अंतर आहे ते किलोमीटर या मापकामध्ये आम्हाला नव्याण्णव लाख किलोमीटरचं सांगण्यात आलेलं आहे. आणि स्वर्गातून आलेल्या यमदूतांना या देहातील जो देह पंचमहाभूत आणि बारा तत्व असा एकूण सतरा तत्वांचा बनलेला आहे, या देहातील ही सतरा तत्व या देहापासून विलग करून नव्याण्णव लाख किलोमीटर दूर असणाऱ्या स्वर्गापर्यंत नेण्याचा जो कालखंड आहे तो आम्हाला हिंदू धर्मशास्त्र गरुड पुराण अन्वये चार घटिकांचा सांगितलेला आहे. आता घटिका हे प्रकरण जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर पहिल्यांदा आपल्याला गणितशास्त्राचा अभ्यास करावा लागेल, कारण गणितशास्त्रामध्ये घटिका नावाचं एक स्वतंत्र प्रकरण आहे आणि एक घटिका म्हणजे गणितशास्त्रा अन्वये आम्हाला चोवीस मिनिटांचा कालखंड सांगण्यात आलेला आहे. मग स्वर्गातून आलेले यमदूतांना या देहातील सतरा तत्व या देहापासून विलग करून स्वर्गापर्यंत नेण्याचा कालखंड किती घटिकांचा आहे? बोलत चला, चार घटिकांचा. आणि एक घटिका म्हणजे चोवीस मिनिट, मग चोवीस गुणिले चार किती झाले? शहाण्णव मिनिट. आणि हिंदू धर्मशास्त्र असं सांगतं ती चेतना स्वर्गापर्यंत पोचल्यानंतर व्हेरिफिकेशन होऊन तात्काळ त्याच घरी परत माघारी येण्याचा जो कालखंड आहे तोही आम्हाला गरुड पुराणा आधारे चार घटिकांचा सांगितलेला आहे. म्हणजे हे शहाण्णव मिनिट आणि पुन्हा तात्काळ परावर्तित होणारे शहाण्णव मिनिट, शहाण्णव अधिक शहाण्णव म्हणजे घटिका यंत्रानुसार एकशे ब्याण्णव मिनिटांचा कालखंड म्हणजे सव्वा तीन तासांचा कालखंड या देहातील प्राण गेल्यानंतर या देहातील चेतना स्वर्गापर्यंत पोहोचतात आणि पुन्हा माघारी येण्यासाठी लागतात. म्हणून हिंदू धर्मशास्त्रामध्ये या देहातील या मृत्यूलोकात प्राण गेल्यानंतर साडेतीन तासापर्यंत या देहाला अग्निडाग देता येत नाही. मग महाराज आता विषय निघालाच आहे तर आपण तो पूर्णत्वाने समजून घेऊयात. त्यानंतर हा देह आंघोळीला बाहेर घेतला जातो आणि आंघोळ झाल्यानंतर जाणकार मंडळी आपण जर बारकाईनं पाहिलं तर आपल्याकडे बाबा कमरेला उपप्रावरण बांधलं जातं, ज्याला संस्कृतमध्ये शब्द आहे उपप्रावरण, ज्याला आपण आपल्या जुन्नरच्या मातीमध्ये उपरणं असं म्हणतो. आणि ते उपरणं कमरेला बांधल्यानंतर तुम्ही इकडं पूर्वेकडं नांदेड हिंगोली या परिसरात गेलात तर त्या ठिकाणी त्या उपरण्याच्या उजव्या बाजूला पुरी भाजीचा नैवेद्य बांधला जातो. आपण जर परभणी गंगाखेड या परिसरात गेलो तर त्या ठिकाणी ज्वारी बांधली जाते. आपण जर इकडं मलकापूर बुलढाणा जालना परिसरात गेलो त्या ठिकाणी बाजरीची भाकरी बांधली जाते. आपण जर इकडे जळगाव खानदेश पट्ट्यामध्ये गेलो त्या ठिकाणी सात प्रकारचं कच्चं धान्य बांधलं जातं. आणि आपण जर आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आलो तर आपल्याकडे भात म्हणजे तांदूळ बांधले जातात. आणि ते तांदूळ त्या उपरण्याच्या उजव्या बाजूला बांधल्यानंतर आपण पहिल्यांदा एका ठिकाणी थांबतो, त्याला काय म्हणतात? विसावा. खरं तर तो नसतो विसावा, खांदेकरांना खांदे बदलायला दोन मिनिटं वेळ मिळावा म्हणून असतो तो विसावा. पण याच विसाव्यावरती जाणकार मंडळी आपण जर बारकाईनं पाहिलं तर खऱ्या अर्थानं कमरेला बांधलेला उप उपप्रावरण म्हणजे उपरण्यातील भात म्हणजे जे तांदूळ आहे त्यातले अर्धे तांदूळ आपण त्या विसाव्याच्या ओट्यावर तर्पित म्हणजेच अर्पित करत असतो आणि राहिलेले अर्धे तांदूळ आपण स्मशानभूमीत नेत असतो. मग महाराज आजपर्यंत पिढ्यान पिढ्यानी वर्षानुवर्ष आम्ही पाहत आलोय, पण याचं काही धर्मशास्त्रीय धर्मसंमत कारण आहे का? नक्कीच आहे. काय कारण आहे? तर हिंदू धर्मशास्त्र आम्हाला असं सांगतं की चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून या मृत्यूलोकामध्ये या देहाला खऱ्या अर्थानं हा प्रा देह मिळाल्यानंतर या मृत्यूलोकामध्ये या देहाला दोन अन्वये आपलं जीवन जगावं लागतं. एक म्हणजे प्रापंचिक जीवन आहे आणि दुसरं म्हणजे परमार्थिक जीवन आहे. मग या मृत्यूलोकामध्ये प्रपंचात आम्ही जे काही कमवलंय ते आम्ही विसाव्याच्या ओट्याच्या मागे म्हणजे आमच्या मागच्या पिढ्यांना ठेवून जात असतो. आणि पारमार्थिक क्षेत्रात या मृत्यूलोकात जे काही कमवलंय ते अंशरूपानं पुण्य खऱ्या अर्थानं आपण आपल्या पुण्यसाठ्यामध्ये पुढे घेऊन जात असतो. पण लक्षात ठेवा महाराज, विसाव्याच्या ओट्यावर होणारी फक्त ही एक क्रिया किंवा प्रक्रिया नाही, तर हिंदू धर्मशास्त्र गरुड पुराण असं सांगतं, त्या अन्वये या देहाचं पहिलं या मृत्यूलोकातील श्राद्ध त्या विसाव्याच्या ओट्यावर त्या अनुषंगानं पूर्ण होतं, ज्याला धर्मशास्त्रामध्ये शब्द आहे अमान्न श्राद्ध. आता अमान्य या शब्दाचा मराठी व्याकरणशास्त्रातून आपण विग्रह केला तर आम म्हणजे कच्चं आणि अन्न म्हणजे धान्य, म्हणजे कच्च्या धान्य आधारे या मृत्यूलोकामध्ये या देहाचं जे पहिलं श्राद्ध होतं ते विसाव्याच्या ओट्यावर पूर्ण होतं, ज्याला धर्मशास्त्रामध्ये शब्द आहे अमान्न श्राद्ध. आता मोजत चला, तिथून आपण स्मशानभूमीत आल्यानंतर लक्षात घ्या महाराज, आज ओतूरच्या मातीमध्ये जाणीवपूर्वक हा विषय मांडण्याचं कारण यासाठी आहे, कारण हिंदू धर्मशास्त्र आम्हाला असं सांगतं की जेव्हा या देहाला या मृत्यूलोकात अग्निडाग दिला जातो तेव्हा तो देह राहत नाही, ती चिता राहत नाही, तिचं एका यज्ञात रूपांतर होतं. आणि बाबा यज्ञ हा शास्त्रसंमतच व्हायला हवा, म्हणून आजपासून आपल्या ओतूरच्या पुण्यपावन मातीमध्ये एक नवीन सुरुवात व्हायला हवी. यापुढे जर आईचा देह असेल तर ज्या ठिकाणी आपल्याला काष्ट म्हणजे लाकडांचं सरण रचायचं आहे त्या जागेवर पहिल्यांदा हळदीचं स्वस्तिक काढलं पाहिजे. आणि जर वडिलांचा देह असेल तर ज्या ठिकाणी आम्हाला काष्ट म्हणजे लाकडांचं सरण रचायचं आहे त्या जागेवर पहिल्यांदा कुंकवाचं स्वस्तिक काढलं पाहिजे. कारण स्वस्तिक काढल्याशिवाय हिंदू धर्मशास्त्र कोणत्याही यज्ञाला परवानगी देत नाही. म्हणून यापुढे लक्षात ठेवा, जर आईचा देह असेल तर पहिल्यांदा त्या ठिकाणी हळदीचं आणि वडिलांचा देह असेल त्या ठिकाणी पहिल्यांदा कुंकवाचं स्वस्तिक काढलं पाहिजे. ते स्वस्तिक काढल्यानंतर आपल्याकडं काष्ट म्हणजे लाकडांचं सरण रचलं जातं. आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं जाणकार मंडळी, आपण जर बारकाईनं पाहिलं तर आपल्याकडं मुखामध्ये जल देण्याचा प्रघात आहे, ज्याला आपण धर्मशास्त्र आधारे उदक तर्पण श्राद्ध किंवा जलतर्पण श्राद्ध असं म्हणतो. आता पुन्हा जाणकार मंडळी, माझा तुम्हाला एक प्रश्न आहे, त्या ठिकाणी मुखामध्ये जल देण्यासाठी हंडा चालतो का? कळशी चालते का? चमचा चालतो का? जगातली एकमेव अशी जागा जिथं कोणत्याच प्रकारचा चमचा चालत, समजलं त्याला समजलं. मग लक्षात घ्या महाराज, त्या ठिकाणी वापर कशाचा होतो? अंगठ्याचा. अंगठ्याचाच का? त्यासाठी आम्हाला हिंदू धर्मशास्त्रातील स्वतंत्र विभाग असणारं हस्तरेखाशास्त्र समजून घेणं या ठिकाणी अत्यंत गरजेचं आहे. आणि हस्तरेखाशास्त्र आधारे जर पाहिलं तर अंगठा आणि तर्जनीच्या मध्ये जो स्पेस म्हणजे जागा आहे, ही जागा आम्हाला पितृस्थानाची जागा सांगण्यात आलेली आहे. मग बँकेच्या पासबुकवरची सही असू द्या, हक्क सोडचा कागद असू द्या किंवा ग्रामपंचायतची निवडणूक असू द्या, कशाचा वापर आहे?
तसंही प्रत्येक बोटात शास्त्र आहे महाराज. या बोटाचा वापर कुठं होतो? दूरची व्यक्ती दर्शवण्यासाठी सामान्यपणे आपण या बोटाचा वापर करतो. आता या सगळ्या बोटांमध्ये पाहिलं तर सर सगळ्यात मोठं हे बोट आहे आणि आपल्या आजूबाजूला आपण जर नीट निरखून पाहिलं तर मोठी लोकं नेहमी घासली जातात. हेही दात घासायला उपयोगी पडत होतं. कोलगेट ब्रश आल्यावर त्यांना राजीनामा दिला. या बोटाला अनामिका असं म्हणतात. अनामिका या शब्दाचा व्याकरणशास्त्रात अर्थ होतो ज्याला कुठलंही नाव नाही. या बोटाचा वापर कुठं होतो? गंध लावण्यासाठी. कारण कितीही प्रयत्न करा महाराज, या बोटाचा दुसरीकडे कुठेच वापर होऊ शकत नाही. म्हणून शेवटी याचा वापर कुठं ठरलेला आहे? गंध लावण्यासाठी. कारण महाराज पूर्वंपार काळापासून आपल्याकडे एक पद्धत चालत आली आहे, जी नोट कुठंच चालत नाही ते एक तर मंदिराच्या दानपेटीत नाही तर महाराजांच्या पाकिटात चालते. राहिली शेवटी करंगळी. करंगळीचा वापर कुठं होतो? त्यासाठी आम्हाला हिंदू धर्मशास्त्रातील विवाह संस्कार समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि विवाह संस्कारामध्ये महिला मंडळ आपल्याकडे जी सप्तपदी होते, ही सप्तपदी घेत असताना हात पकडला जातो की करंगळी पकडली जाते? सप्तपदी झालेली आहे, हात पकडला जातो की करंगळी पकडली जाते? करंगळी म्हणजे सात जन्माचं परक नातं जोडते, तिला करंगळी असं म्हणतात. आणि सात जन्माचं रक्ताचं नातं स्मशानात जल देऊन तोडतो, त्याला अंगठा असं म्हणतात. म्हणून तर हिंदू धर्मशास्त्र गरुड पुराण अन्वये आमच्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये विवाह संस्कारामध्ये करंगळीला आणि अंत्यसंस्कारामध्ये अंगठ्याला अनन्य साधारण महत्त्व दिलं आहे. हा विषय तसा फार मोठा आहे महाराज, पण आज आपल्याला फक्त श्राद्ध विषय समजून घ्यायचा आहे. मग त्यानंतर ज्येष्ठ किंवा कनिष्ठ पुत्राच्या हातामध्ये सात प्रकारच्या दीड दीड फुटांच्या समिधा दिल्या जातात, ज्यामध्ये प्रामुख्यानं वड, आंबा, पिंपळ, रुई, बेल, अंजन, पिलावन म्हणजे चंदन आणि उंबर या सात प्रकारच्या समिधा ज्येष्ठ किंवा कनिष्ठ पुत्राच्या हातात दिल्या जातात. आणि सात प्रदक्षिणा पूर्ण करताना एक एक करून या समिधा त्या चितेवर अर्पण केल्या जातात. आपल्याकडे होतात का? आज खऱ्या अर्थानं दादा मनपूर्वक आपल्याला एक विनंती आहे की बाबांच्या स्मरणार्थ आपल्या गावातील जी स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीमध्ये आपण बाबांच्या स्मरणार्थ वड, आंबा, पिंपळ, रुई, बेल, चंदन आणि उंबर या सात वृक्षांची येणाऱ्या काही काळात लागवड करावी, जेणेकरून एक वर्षात हे वृक्ष आपल्या हाताशी येतील आणि या समिधा शोधण्यासाठी आपल्याला इतरत्र कुठेही जाण्याची गरज पडणार नाही. या समिधा आपल्याला स्मशानभूमीतच उपलब्ध होतील. मग बसलेले जाणकार मंडळी प्रश्न निर्माण करतील, महाराज या समिधा त्या चितेवर अर्पण करायच्या, तुमचं म्हणणं समजलं, पण याला काही शास्त्रीय आधार आहे का? याचं काही धर्मशास्त्रीय कारण आहे का? याचं उत्तर आम्हाला गरुड पुराणात दिलं आहे. देहम दहती यज्ञम फलती, म्हणजे हा देह जळत असताना तो देह राहत नाही, ती चिता राहत नाही, तिचं काही यज्ञात रूपांतर होतं आणि यज्ञ पूर्णत्वाला जाण्यासाठी या समिधा यज्ञात अर्पण कराव्याच लागतात. म्हणून यापुढे जर आपण बाबांच्या स्मरणार्थ आपल्या स्मशानभूमीत ही लागवड केली तर येणाऱ्या वर्षभरामध्ये हे वृक्ष आपल्या हाताशी येतील आणि या समिधा शोधण्यासाठी आपल्याला कुठेही जाण्याची गरज पडणार नाही. मग जाणकार मंडळी, आता तुम्हाला एक प्रश्न आहे की खऱ्या अर्थानं तुमच्यापैकी सगळ्यांनी आजपर्यंत अनेक वास्तुशांतीचे यज्ञ पाहिले, मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या यज्ञामध्ये रॉकेल आणि टायरचा वापर होताना पाहिलं का? आणि जर वास्तुशांतीचा असू द्या किंवा मूर्ती प्राणप्रतिष्ठा असू द्या, यज्ञामध्ये आम्ही रॉकेल आणि टायरचा वापर केला तो यज्ञ पूर्णत्वाला जाईल का? म्हणून बाबांना आज ग्रामस्थांतर्फे खरी श्रद्धांजली आज कोणती व्हायची असेल तर आजपासून आपल्या या पुण्यपावन गावात रॉकेल आणि टायरचा वापर पूर्णतः बंद झाला पाहिजे. विठ्ठल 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 विठ्ठल. मग लक्षात घ्या महाराज, आज तिथून आपण घरी आल्यानंतर आपल्याकडं सारवून दिवा लावला जातो आणि मला वाटतं उदापूर पट्ट्यामध्ये त्यासाठी शब्द प्रचलित आहे, कडुघास काढणे, बरोबर ना? ज्याला धर्मशास्त्रामध्ये शब्द आहे अन्न वैन श्राद्ध. अन्न वैन श्राद्ध झालं की दुसऱ्या दिवशी येतं, त्याला धर्मशास्त्रात शब्द आहे ब्रह्मवैन श्राद्ध. तिसऱ्या दिवशी आपण ज्या हस्ती जमा करतो त्याला धर्मशास्त्रात शब्द आहे हस्तसंचयन श्राद्ध. त्यानंतर येतं ते केशर्पण श्राद्ध, त्यानंतर येतं ते हृदयपूर्वक श्राद्ध, त्यानंतर येतं ते नाभिपूर्वक श्राद्ध, त्यानंतर येतं ते प्रेमपूर्वक श्राद्ध आणि मग दहाव्या दिवशी येतं ते म्हणजे दशपिंड श्राद्ध. आता हे दहा आधीचे दोन किती झाले? बारा. त्यानंतर तेराव्या दिवशी येतं ते म्हणजे तेरवीचं श्राद्ध. तेरवीचं श्राद्ध पूर्ण झालं, तिथून पुढे अकरा महिन्यापर्यंत दर महिन्याला येतं ते म्हणजे दर महिन्याचं मासिक श्राद्ध. आणि त्यातही आज बाबांचा प्रवास हा वैतरणा नदीवरती मुक्कामाला आहे. त्या अनुषंगानं त्या पुण्यात्म्याचं स्मरण करण्याचा आजचा हा पर्वकाळ म्हणजे पुण्यस्मरण विधी आहे. त्यानंतर पंधरावं श्राद्ध म्हणजे ज्या दिवशी बाबांचं वर्षश्राद्ध येईल. आता कुटुंबाला एक विनंती करतोय, खऱ्या अर्थानं बाबांचं ज्या दिवशी वर्षश्राद्ध असेल त्या दिवशी आपल्याला बाकी काही करायची गरज नाही, पण घरात नैवेद्य मात्र त्या दिवशी ठेवलाच पाहिजे, कारण वर्षश्राद्ध विधी काळ परत्वे. आता खऱ्या अर्थानं अनेक अडचणींमुळं आपण साडेपाच महिन्याचा विधी घेत असतो. हा विधी पूर्ण झाला तुमच्या इतर गोष्टी बंद होतील, पण ज्या दिवशी वर्षश्राद्ध असेल त्या दिवशी बारा वाजण्याच्या अगोदर खऱ्या अर्थानं तो नैवेद्य त्या ठिकाणी ठेवायचा आहे. आणि खऱ्या अर्थानं पंधरावं श्राद्ध पूर्ण झालं, तिथून पुढे राहिलं एकमेव श्राद्ध, आणि जे सोळावं श्राद्ध आपण पितृपंधरवड्यामध्ये करतो. म्हणजे हिंदू धर्मशास्त्रात या मृत्यूलोकात एकूण जी सोळा श्राद्ध आहेत त्यातील पंधराव्या क्रमांकाचं पूर्वपदाचं श्राद्ध म्हणजे पुण्यस्मरण विधी आहे. विठ्ठल.